नमस्कार. आज कांदा बी टाकलेले आहे शेजारच्या शेतामध्ये, जवळच्या शेतामध्ये, तिथं बघायला आलो आहे आपण. तर ह्या बेडांची बेड इथे यांची लांबी ना 105 फूट लांब आहे आणि 11 फूट रुंद आहे. आणि इथे 20 mmच्या ह्या नळ्या टाकलेल्या आहे, रेन पाईप टाकलेल्या आहे. आणि याच्यामध्ये उळ्याचं प्रमाण हे 5 बेड आहेत त्याच्यामध्ये 4 किलो टाकलं आहे. आणि हे बघा, हे 4 किलो बियाणं टाकलेलं आहे एवढ्या 5 बेडमध्ये या लांबीच्या. आणि दुसरीकडे आहे तर ते 3.5 किलो टाकलेलं आहे, त्याच्यात 3 बेड आहेत. तर याप्रमाणे हे कांद्याचं बियाणं टाकलेलं आहे. आणि हे टाकताना जर रेन पाईप आहे याच्या इथे एक उंच हे करून घेतलेली आहे, बेड करून घेतलेला आहे असा 1-1.5 बिल्लासचा, की जेणेकरून त्याच्यावरती नळी आहे, त्याच्यामुळे पाणी असं उंचावरनं आणि पडतं आणि साठत नाही खाली. आणि हे थोडंसं दाट टाकलेलं आहे. हे 3 बेड आहेत, तर इथं 3-3.5 किलो बियाणं टाकलं आहे. आणि जे पातळ होतं हे 1.5 महिन्याचं बियाणं आहे, ते एक 15 दिवसाचं आहे. या प्रमाणामध्ये बियाणं टाकलेलं आहे आणि अगदी व्यवस्थित त्याची वाढ झालेली आहे. तर एक बियाणाचं अंतरानुसार प्रमाणासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. एक अंदाज येतो आपल्याला. 105 फूट लांबीचे बेड आहे आणि 11 फूट त्याच्यामध्ये रुंदी आहे.